चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पाहत माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहत माय कमरीची पिशवी घे. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहत माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.
पिशवीत काय बाई डब्बीचा काठ, गंगीची माय सांगे भजनाची गोट. पिशवीत काय बाई डब्बीचा काठ, गंगीची माय सांगे भजनाची गोट. पिशवीत काय बाई भरडा सुपारी, गंगीची माय मने फोडली दुपारी. पिशवीत काय बाई भरडा सुपारी, गंगीची माय मने फोडली दुपारी. अन जरासा तंबाखू दे, अन जरासी तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासी तंबाखू दे, जरासी तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.
पिशवीत काय माय कईचा चुना, तो तर हाय माय ओळखीचा जुना. पिशवीत काय माय कईचा चुना, तो तर हाय माय ओळखीचा जुना. पिशवीत काय बाई लवंग दोडा, कासी मारे सकुले डोळा. पिशवीत काय बाई लवंग दोडा, कासी मारे सकुले डोळा. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.
चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासी तंबाखू दे, जराशी तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.
पिशवीत काय बाई पास्याची नोट, बंगाली पाण्याले कानभर डेट. गंगीचा माईचं मन लय मोठ, जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे.
इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.
तुकड्या दास म्हणे असे आया बाया, तंबाखू खाऊन गेल्या वाया. तुकड्या दास म्हणे असे आया बाया, तंबाखू खाऊन गेल्या वाया. हरिनाम थोडस घे, हातात टाळ घे. हरिनाम थोडस घे, हातात टाळ घे.
इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजोर पान खाऊ. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते बा माय कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पाहते माय कमरीची पिशवी घे. हो हो हो.